तिसरा दिवस आजचा फिशिंगचा, सकाळीच उठून बारा कुडा लागला, बारा कुडा. आत्ता वास आला, एकच नंबर, जवळ आलो ना. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सव्वा सात झालीत पुन्हा एकदा सकाळची आणि आपण आलोय खाडीवरती. तर तिसरा दिवस आजचा फिशिंगचा, सकाळीच उठून. लो टाईड आहे आताशी सकाळीच, त्याच्यामुळे आलो होतो. त्या दिवशी आपण आलो होतो परवा, तर मस्तपैकी दोन तांबोशा पकडल्या होत्या. काल एका नवीन स्पॉटला गेलेलो, तिकडे काय लागलं नव्हतं. तर आज पुन्हा एकदा ह्या स्पॉटला आलो सेम. तर इथे आलो ना, तर मध्ये मध्ये कुठेतरी तांबोशीची फिडिंग पण दिसते आणि एक शेरवा मासा इथे आहे बघा मोठा थांबलेला, तो तो तुम्हाला दाखवतो बघा कसली साईज आहे. तर लगेच सेटअप पण लावतो आणि लगेच फिशिंगला सुरुवात करूया, टाइमपास करूया नको. पाणी एक नंबर आहे, पाण्याची कंडिशन. फक्त इकडे कचरा बराच आहे ना, तर कास्टिंग करताना लूर अटकतात, ते बघून घेऊ. चला, गुंजा आहे मोठा एवढा, होय शेरवा आहे मित्रांनो, शेरवा आहे. साईज बघा केवढी आहे, खतरनाक साईज आहे. काय साईज आहे मित्रांनो, जबरदस्त. आज जरा श्रिम्पने सुरुवात करूया चला. आणि हे बघा, धुतला नाही ना श्रिम्प तर रस्ट पकडले आहे हुकला लगेचच. खाऱ्या पाण्यात वापरला होता ना. फर्स्ट कास्ट इकडे बघूया चिंगळा कोण धरता काय. इथे पण मगाशी ना तांबोशीची फिडिंग झालेली. कोपऱ्यात कोपऱ्यात कोपऱ्यात. शट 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 मित्रांनो, स्ट्राईक मिस झाली आज, एकदम चांगली स्ट्राईक मिस झाली. कसला ओढला होता. परवा मस्त की दोन तांबोशे लागलेले आहे. आज एखादा तरी तांबोसा हमखास टार्गेट करूया, मस्तपैकी कॅच अँड कुक करूया व्हाळात. नाही तर आपला तांबोशीचा वेपन काढूक लागत. श्रिम्प का बघते जरा दहा मिनटं मारून.
हे कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट आहे. दहा ग्रॅम जी गेड आणि तीन इंचाचा रबर आहे छोटा. कलर तर अफलातून आहे. चला खेका मारून बघूया. आणि लांब पण गेलो जरा. लागला लागला लागला, काहीतरी लागलंय छोटं. काय आहे? ओ बाराकुडा आहे, बाराकुडा आहे छोटा. बाराकुडा लागला, बाराकुडा. थांब थांब बबन्या, बबन्या भाऊ थांबा ना. कसा सुटेल हुक एवढा खतरनाक झाला की डायरेक्ट वरून गरी बाहेर आली. एवढा खतरनाक हुक झाला. ही बघा मस्त दांडोशी आहे, बाराकुडा. चला एक मासा तरी पकडला, दांडोशी. तर आताशा दांडोशा वगैरे वरती यायला लागल्या बघा. आणि मग आता शेरवाना परत वरती आला इथे. हार्ड लूर वापरून बघूया. हा स्ट्राईक प्रोचा चॅलेंजर आहे छोटावाला, मला वाटतं ना नव्वद नव्वद पंच्याऐंशी एम एम असेल. तर दांडोशी असेल ना तर हार्ड लूरला लगेच मारते, छोटी किंवा मोठी. फक्त कास्ट लावून होणार नाही जास्त, कमी वजनाचा आहे. लोकांना निंजा येतो ना तेवढाच डीप जातो आपण. कचरा आहे ना, लूरच अटकत आहे सगळे. थोड्या वेळाने क्लिअर होईल, टाईट टर्न झाल्याच्या नंतर वरती जाईल परत कचरा.
तर हा बघा बाराकुडा लागला एक, दांडोशी लागली छोटी. तर बऱ्याच दांडोशांना आहेत. तर दांडोशी आता अशी वर आली मला वाटतं, कारण दोन तीनदा लूरच्या पाठून आलेली, पण पकडलं नव्हतं. हिने पकडलं लूरला लगेचच. ॲक्च्युली catch and cook करायचा प्लॅन होता, पण तांबोशी वगैरे भेटायला पाहिजे होती मोठी. तर घरी एक तांबोशी आहे, तिला घेऊन नाही तर व्हाळात जाऊ, बघूया कसं जमतंय ते. चला मित्रांनो, कुकिंग टाईम. तर विषय काय माहिती आहे, मासा तर लागला नाही, पण आपल्या घरी एक तांबोशी होती. तर आज ना भन्नाट तांबोशीची रेसिपी बनणार आहे, चायनीज रेसिपी तांबोशीची. तर त्या दिवशी आपण चिकन चिल्ली बनवली होती, आज तांबोशी तांबोशी चिल्ली. काय रे तांबोशी चिल्ली ना.
हम्म, तांबूशी चिंगडी.
कविता आहे, कविताला सुट्टी आहे, कधी कधी कविताला सुट्टी असते, त्याच्यामुळे बऱ्याच बऱ्याच दिवसानंतर कविता दिसते, नाही तर ती आपल्या स्वतःच्या कामात बिझी असते. तांबोशी चिल्ली, फिश चिल्ली बनवूया, फिश चिल्ली. ए फिश चिल्ली कधी बघितली ट्राय करून नाही ना?
नाही.
कसं माहिती आहे, outdoor cooking करायचं असेल ना तर व्हाळ एकदम बेस्ट पडतो, कारण व्हाळात पाणी असतं. बाकीच्या ठिकाणी गेलात तर पाणी न्यावं लागतं, इकडे पाणी न्यावं नाही लागत. ऊन आहे बरंचसं, पण इकडे बघा सावली आहे मस्तपैकी, एक नंबर अशी. तर वरती जाऊया, तिकडे कुठेतरी स्पॉट बघूया भारी असा. पाणी वाहतंय बघा. हा बांध फोडला बघा कोणीतरी, खेकड्यांसाठी फोडला हा. आपली पोरं ना धड नाहीत. तर एवढा बांध घातलेला होता, आम्ही खेकडे पकडले, ह्याच्यात खेकडे भेटले असते तरी पण बांध आम्ही फोडला नाही. पण आपल्याकडची काही पोरं आहेत ना अशी आहेत, तर त्यांना कसं माहिती आहे की सोपं पाहिजे, सोपं पाहिजे काहीतरी अशा गोष्टी. तर गेल्या वर्षी पण फोडला होता कोणीतरी, यावर्षी पण फोडला. आता नक्कीच समजलं असत व्हिडिओ बघितला आणि त्यांनी कोणी कोणी फोडला ना. आता झाडाखालून ना पातेरा खूप असतो, कारण आता ना झाडं पडसरतात, नवीन पालवी येते झाडांना. इथे अटकीन आहे, पिकेल थोड्या दिवसाने. धरलीत काय पण धरलीत, मध्ये मध्ये कुठे ना कुठे धरलीत. तर हे बघा इकडे आलोय आणि इकडचं पाणी ना बरंच आटलंय आता, मध्ये मध्ये आहे. पक्ष्यांचे आवाज खूप येतात आणि ह्या सीझनला तर पक्ष्यांचे आवाज कायम चालू असतात. तर ही बघा, ही आपल्याकडे एक तांबूशी आहे मस्त साईजची. आता ना काय करायचं माहिती आहे, बोनलेस पीस काढायचे आहेत तांबूशीचे, म्हणजे कटिंग करणं महत्त्वाचं आहे आज एकदम चांगल्या प्रकारे. बाकी सामान सगळं इकडे आहे. आणि मेन आपण काय विसरून आलो, अंडा.
अंडा.
तर अंडा विसरून आलो. बरीच लिस्ट ना घेतली, सगळं सामान घेतलं, पण अंडा राहिला फ्रीजमध्येच. तर अंडा पाहिजे होता, कारण काय माहिती आहे आपण जेव्हा फ्राय करू ना तेव्हा ते कोटींना प्रॉपर पकडलं पाहिजे. तरी पण आता ट्राय करू. इथून घरी जायला मला कंटाळा आलाय, दहा मिनटं लागतात, दहा मिनटं यायला लागतात, वीस मिनटं राहू देत त्यापेक्षा. तर पटापट खवळं काढूया तांबूशीची. हे आणलंय बघा घरी बनवलेलं खवळं काढायचं, म्हणजे लगेच खवळं निघतात. आणि मस्त कापूया बोनलेस.
चांगली साईज आहे एकदम. त्या दिवशी आपण दोन पकडल्या ना, त्यातली ही एक तांबोशी आहे. एक तांबोशी आपण घरी फ्राय केली. खवळं काढूया, खवळं. तर ह्याने पटापट येतात खवळं. तर दोन्ही साईडचे पीस काढूया बोनलेस. मधला काटा तसाच ठेवूया, बघूया आता कसं जमतंय. तर एकदम काट्याच्या बरोबर कापतो. हा एक पीस निघाला मस्तपैकी बोनलेस. तर त्या साईडचा पण काढूया. दुसरा वाला पीस सांगाडा, दोन्ही साईडचं मांस काढलंय. तर आत्ता ह्याचे पीस करूया छोटे छोटे. आणि दुसरी गोष्ट, स्किन काढून टाकायची आहे, चामडी काढून टाकायची आहे. बोनलेस पीस हा बघा, स्किन निघून गेली. तर याचे मस्त की लांबडे पीस करूया दोन. हे बघा, असे पीस करायचे आहेत. तर इकडे बघताय बोनलेस पीस काढले ते बघा मस्तपैकी, धुवून वगैरे घेतलेत एकदम चकाचक. सेम एकदम चिकन फ्राय करतो ना तशीच एकदम फ्राय करायचे आहेत मस्तपैकी. तर ही इकडे टाकली आलं लसूण पेस्ट, विनेगर टाकूया थोडं, मिरची पावडर थोडीशी टाकूया. हा ग्रीन चिली सॉस आहे, हा सोया सॉस आहे, पळून जाऊ नकोस. हा रेड चिली आहे. हे मैदा आहे थोडंसं, हे कॉर्नफ्लॉवर आहे. हलकंसं मीठ टाकूया, सॉसमध्ये मीठ असतं त्याच्यामुळे खार होईल. एक वस्तू आपली टाकायची राहिलेली, ब्लॅक पेपर आहे, काळी मिरी पूड आहे. तर आज ना आपण स्टोव आणलाय आपला छोटा गॅस स्टोव, पेटला. तर कसं माहिती आहे, लाकडं जमवायला नको आणि रेसिपी पण पटापट होऊन जाईल. तर इकडे कढई ठेवली आहे. आता मस्तपैकी पीस आपण मसाले लावले ना माशाचे, ते फ्राय करून घेऊया एकदम डीप फ्राय. तर शेफ बदलला आमचा, आता शेफ बदललेला आहे. हे टाकलं तेल, डीप फ्राय करायचं आहे. चला तर एक एक पीस टाकूया आता तेलात, बघूया. हम्म.
उडतय उडतय.
हे बघा एकच नंबर. एक अंडे टाकतो ना आपण तर एकदम मस्तपैकी कोटीन आलं असतं त्याला. तर इकडे बघताय मस्तपैकी पीस फ्राय झालेत. एक खाऊन बघ ना,
हम्म?
एक खाऊन बघ,
कोणता घेऊ?
बघ खाऊन कुठला पण.
हम्म, मस्त झाला एकदम, एकदम कुरकुरीत झाला.
तर चला मस्तपैकी आलं लसूण एकदम बारीक करूया. आलं बारीक केलंय, लसूण करूया. उडी मारता लसूण. तर सुरी नवीन आहे ना, तर कापायला जमत नाही एकदम फास्ट. रेग्युलरवाली सुरी असेल ना तर कसं सवय असते आपल्याला. शिमला मिरची कापूया. शिमला मिरची, शिमला मिरची, ढोबळी मिरची. शिमला मिरची का बोलतात? शिमला स्पेशल असते काय?
हम्म.
तर हे बघा, शिमला मिरची घेतली, कांदा घेतलाय, मिरची आहे, आलं, लसूण. इकडे माशांचे पीस आहेत फ्राय केलेले. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज चायनीज शेफ कविताच आहे, मी नाही आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे टाकलंय तेल, हे टाकलं आलं, तेल तापलंय सुसाटमध्ये. ही टाकली लसूण, ही टाकली मिरची. थोडंसं फिरवूया. कांदा, शिमला मिरची. चाय चायनीज म्हणून आवाज काढून दाखवतस हा कढईचो.
नाही, मी असं असं केलं.
तर सॉस ॲड करूया. हा सोया सॉस आहे, रेड चिली सॉस, आणि हा आहे ग्रीन चिली.
तर फायनली फ्राय केलेला मासा, तांबूशी मासा. आत्ता वास आला, एकच नंबर. जवळ आलो ना, परफेक्ट आहे. तर पाणी टाकूया थोडं. एकच नंबर. तर ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी आहे, ती टाकूया, म्हणजे थिकनेस पण येईल. आत्ता बघा कशी रेसिपी रेडी होईल लगेचच. चला तर फायनली आपली रेसिपी रेडी झाली आहे, फिश चिल्ली. बघूया आता खाऊन. दिसते तर एकच नंबर आहे. वाव. तर एकच नंबर इकडे फिश चिल्ली रेडी झाली आहे. तर थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून, म्हणजे कसा मिक्स होईल साधारण. बस बस बस. माशाचा पीस खाऊन बघतो, माशाचा तांबोशीचा सांगतो जरा, थांब फक्त. शिमला मिरची. हम्म एकच नंबर. म्हणजे माशाचा पीस खातो ना आपण, वाटतच नाही. खरोखर खतरनाक झाले, जबरदस्त. असं वाटतं चिकन चिल्लीच खातोय, फक्त थोडीशी चव वेगळी आहे माशाची, बाकी एकच नंबर, नादच खुळा.
हम्म. एकदम म्हणजे चिकन सारखंच लागतंय. समजत नाहीये नक्की चिकन आहे की मासा आहे तो.
ओळखू नाही शकत मासा आहे ना,
हम्म. आणि टेस्ट पण एकदम भन्नाट झाली.
मस्त झालं एकदम.
बनवले कोणी? शेफ कोण आहे? शेफ मैं हूँ शेफ मैं.
रेसिपी कोणची? रेसिपी कोणची?
रेसिपी तुमची पण.
हा मग फिश चिल्ली खायला या, एकच नंबर लागते ही बघा मस्तपैकी. तर मित्रांनो catch and cook इथेच संपलाय. कॅच केलं वेगळं आणि कुक केलं वेगळं असं विषय झालो अक्षरशः आज, पण मजा आली आणि रेसिपी भन्नाट झालेली. तुम्ही पण ट्राय करू शकता नक्कीच. दुसरा मासा वापरला तरी चालेल कुठला पण, पण नक्की ट्राय करा, जाम भारी झालेली. तर आता एकदा ना कोळंबी चिली बनवून बघायला पाहिजे, कोळंबीची जामच भारी होईल, प्रॉन्स चिल्ली. तर चला आता घरी जाऊया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.